नमस्कार, स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे नैताळ्यामध्ये. नैताळ्यामध्ये तोच विषय आणि तेच भ्रष्टाचारी. आपण काल दोन दिवसापूर्वी ते आंदोलन केलं निफाडमध्ये, त्या आंदोलनाचे पडताळ पडलेले आहे आणि आज या नैताळ्यातूनच आपल्याला आज. नमस्कार, काय आपलं नाव?
नमस्कार, रतन गंगाराम बोरगुडे.
बोरगुडे साहेब, तुमच्या गावात काय विषय झालेला आहे?
आमच्या गावात असा विषय झाला सर, आमच्या पूर्वजांची हे चार सर्वे नंबर आहे, याचा हा नकाशा आहे. चार सर्वे नंबर आहे, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर असे चार सर्वे नंबर आमच्या पूर्वजांच्या नावे होते.
हम्म.
त्याचा हे नकाशा, हा नकाशा आहे आणि त्याचा उतारा तयार होण्यापूर्वी कढई पत्रक राहायचं.
हा.
हे कढई पत्रकामधले आमच्या पूर्वजांचे नावे, याच्यावर चार सर्वे नंबर आमच्या पूर्वजांच्या नावे होते.
हो. हा.
आमच्या पूर्वजांनी एकोणावीसशे अठ्ठावीस साली याच्यातली दोन सर्वे नंबर गुरं चारण्यासाठी, गावाचे आणि स्वतःची गुरं चारण्यासाठी विना मोबदला, कुठलाही रुपयाचा मोबदला न घेता ही गावासाठी जमीन ठेवण्याचं ठरवलं.
हा. हा. हा.
आणि ती जमीन गावातीलच एकवीस आडनावाचे पंच ठेवून ती सामायिक प्रॉपर्टी ठेवली, म्हणजे जेणेकरून त्याच्यातला कोणी या प्रॉपर्टीचा गहाळ करणार नाही अशी सामायिक प्रॉपर्टी ठेवली गेली आणि तिच्यावर एकवीस लोक पंच लावले गेले.
हा.
त्या एकवीस लोकांच्या पंचांपैकी एकोणऐंशी साली असा प्रकार घडला तर त्याच्यातले काही पंच मॅनेज झाले आणि त्या टायमाला त्या पंच्याहत्तर शहात्तर गट नंबरचा सर्वे नंबर सर्वे नंबरचा गट नंबर तीनशे नऊ हा बांधला.
हो.
त्यावेळेस चांदोडीतील चंद्रेश्वरी बाबा यांना तो दोन्ही सर्वे नंबर त्यांनी शाळा टाकायचं आश्वासन दिलं आणि ते दोन्ही सर्वे नंबर त्याच्या ताब्यात दिले गेले. पण त्याच्यानंतर त्यांनी ती शाळा तर टाकायचं लांबच राहिलं, तिकडे रिकामे उद्योग चालू केले. त्यावेळेस त्या एकवीस पंचांच्या पूर्ण नावाला कंस पडलेला होता. दहा वर्ष उतारा हा त्या चंद्रेश्वरी बाबाच्या नावे होता. त्याच्यानंतर आमचे चुलते विश्वनाथ मसू पाटील बोरगुडे आणि इथले गवारी त्या पंचायपैकी एक होते. त्यांनी नाशिकला निफाडला तहसील या मध्ये जे तक्रार रजिस्टर असतं त्याच्यात तक्रार नोंदवली. ही सामायिक प्रॉपर्टी ही कोणाला देण्याचा अधिकार नाही किंवा हे जे पंच नेमले यांना ती प्रॉपर्टी विल्हेवाट लावण्याचा अधिकार नाही. त्या कारणास्तव ती परत प्रॉपर्टी त्या बाबतची जी नोंद होती झालेली दोनशे सत्याहत्तरने ती नोंद रद्द होऊन चारशे ब्याण्णवने परत तेच पंच आमच्या पूर्वजांनी परत तेच एकवीस पंच लावले त्या प्रॉपर्टीवर आणि ती परत प्रॉपर्टी सामायिक गुरचरण म्हणून जाहीर झाली आणि त्याच्यात गावाचे गुरं चरत होते.
जाहीर झाली.
गोरगरीब ज्याला लाकूड सरपण पाहिजे तो सरपण आणायचा, कोणाला चारा लागतो तो चारा आणायचा आणि त्याचा अशा प्रकारे वापर चालू होता. त्याच्यानंतर पुढं सतरा अठरा साली आमच्या तेथीलच एक प्रतिष्ठित व्यक्ती माजी सरपंच
काय त्याचं नाव? हा, माजी सरपंच नाव काय?
राजेंद्र रामनाथ बोरगुडे याच्या ती पहिल्या त्याच्या घरच्या जमिनीला लगत असल्यामुळं त्यांनी तिथं त्याच्या पद्धतीनं काही अतिक्रमण करून ठेवलं होतं आणि त्याची नजर त्या जमिनीवरती पडली आणि त्यांनी पहिल्या खरेदी खत मारलं.
बोरगुडे साहेब. हम्म. हा. हम्म. हा.
ते त्या पंचापैकी जो एकविसावा पंच होता मनाजी अनाजी शिंदे याचा वारस होता बाळू मनाजी बाळू रानोबा शिंदे आणि त्याची आई.
हा.
तर तो बाळू रानोबा हा ग्रामपंचायतला शिपाई आहे.
हा.
तर त्या शिपायाचा काय केलं त्यांनी प्रयोग, तर त्याचावाला मुक्चरपत्र बनवून घेतलं.
म्हणजे उदाहरण त्यांनी शेण खाल्लं.
त्यांनी शेण खाल्लं, त्याचं मुक्चरपत्र बनवून घेतलं.
हा
त्याला काही त्याच्या ताब्यातच जमीन नव्हती, त्याला थोडेफार दिले का नाही दिले त्याला माहिती.
हा
त्याच्यानंतर त्याच्याकडून जनरल मुक्चर बनवून घेतलं त्याच्या सख्या भावाच्या नावावरती आणि त्यांनी ही जमीन परत त्याच्या सख्या भावाला विकली, राजेंद्र रामनाथच्या भावाला.
आणि ते बाकीच्याला विचारलंच नाही का?
नाही त्यांना विचारायचं काही काम नाही, समय काही विषय नाही, त्या
ते बाकीच्या पंचाला काही विषयच नाही माहिती का?
नोटीस नाही, काही
नोटीस नाही, काहीच नाही का?
काहीच नाही.
काहीच नाही, कोणालाच काही माहीतच नाही
त्याच्यानंतर परत परत अठरा साली परत आहे ना त्यांनी अठरा साली परत एक त्याची त्या पंचायतीपैकी एक भवर म्हणून पंच होते
माहितीच नाही. आणि तेव्हा कोण होतं खरेदी करायला? तुमचा तलाठी कोण होता?
खरेदी करायला तोच तलाठी त्यावेळेस गांगुर्डे साहेब होता.
तलाठी गांगुड साहेब होते का?
हो, गांगुर्डे आणि महसूलच्या आणि त्या भूमी अभिलेखच्या अशा प्रकारे महसूलला कोण होता ते नाही आठवत मला, पण त्यावेळेस ही पहिली खरेदी झाली.
आणि तेव्हा नाही आलं. हम्म
त्याला असं वाटलं की ही पहिली खरेदी पचले, गाव काही विरोध करीना, तरी आमच्या ताब्यामध्ये ग्रामपंचायत असल्यामुळं तिची आम्ही रीतसर
हम्म हम्म
सात वर्षापूर्वीची बातमी,
ग्रामपंचायतला मिटिंग मिटिंग घेतली.
हा हा
त्या मिटिंगची बातमी लावली, ग्राम ग्रामसभेमध्ये ठराव केला आणि आमचे भाऊ सरपंच होते त्यावेळेस संजय बोरगुडे, त्यांनी चांगल्या प्रकारे आवाज उठवला.
हा
आठ वर्षापूर्वी
हे आठ वर्षापूर्वी अशा प्रकारे याच्यावली बातमी वगैरे केली, पण तरी तो जो लालची पडलेला मनुष्य तो काही थांबला नाही.
थांबला नाही.
त्याच्यानंतर त्यांनी परत मागल्या वर्षी एक ती खरेदी खत मारलं.
आणि ते खरेदी खत मग आम्हाला बी भूमिलेखला.
भूमी अभिलेखनं असंच मॅनेज केलं का त्या सामायिक प्रॉपर्टीचा त्यांनी सेपरेट उतारे बनवून दिली. म्हणजे कुठल्या त्या पंचांना नोटीस नाही, काही नाही, काही नाही. आणि त्याचे तुकडे केले त्या उतार्याचे.
बरं, ते तुकडे तुकडे करायला शिपाई बी होता का समोर?
वास्तविक पाहता सगळे सगळे त्याच्यात सगळेच अधिकारी त्याच्यात सगळे मॅनेज.
हा, म्हणजे आता तो शिपाई सापडला साडेतीन लाख खातानं.
हो हो, सगळे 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 सगळेच.
हा, म्हणजे तो फक्त हातच्याला होता का?
हो हो हो. आणि या जमिनीच्या जमिनीचे तुकडे केले, चार उतारे बनवले.
याच्या माग कोण आका?
चार उतार्याच्या आतापर्यंत साठ बिघे जमीन खरेदी केली आणि त्या साठ बिघे जमिनीचे विल्हेवाट लावण्याला निफाड
हा, बरं, हे सात बिघे खरेदी करायला मालक कोण? तो एकच का तुमचा?
एकच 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 एकच
काय त्याचं नाव? काय
एकाच कुटुंब
एकच कुटुंब एकच कुटुंबामधले राजेंद्र रामनाथ बुरगुडे हा माजी सरपंच आहे, माजी सरपंच आहे, आता सध्या संचालक आहे तो.
त्याचं नाव काय? हा बोरगुडे माजी सरपंच. म्हणजे आतापर्यंत खरेदी करायला तोच मालक.
तोच तोच त्याच्याच घरातल्या सगळ्या खरेदी आहे. आता एक त्यांना त्याच्या चुलत मेव नाही, त्याच्या नावावर एक आता दहा बिघेची मारली.
हं
हे बघ, खरेदी आहे, या पेपर नोटीसला आम्ही दिलेलं आहे की ही सामायिक प्रॉपर्टी आहे.
हम्म हा, बरं, तुमच्या कोर्टात निकाल लागला का?
नाही, आता त्यांनी काय केलं होतं आम्ही ना नाही नाही पहिलं नाही, आता त्यांनी काय केलं, आम्ही ना दिवाळीच्या निमित्तानं आम्हाला या खरेदी माहित पडली, आम्ही तिकडे गुराचारला गेलो तर त्यांनी आमच्या विरोधात सव्वीस जणांच्या विरोधात त्यांनी मनहुकूम मागायचा प्रयत्न केला, पण कोर्टाच्या आमच्या वकिलांनी लक्षात आणून दिलं की ही प्रॉपर्टी सामायिक आहे आणि विकणाऱ्याला त्याचा कुठलाही अधिकार नाही.
आता नाही, पहिला लागला, हा नाही लागेल अजून. हा हा
त्या खरेदी खात्यामध्ये त्यांनी असं दाखवलं की ही वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे यांची, पण ती वडिलोपार्जित प्रॉपर्टी नाही.
नाही,
ही एकोणावीसशे अठ्ठावीस साली या लोकांना तिकडे कॉमन पंच नेमलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे कॉमन पंच याचा अर्थ असा का जसं तुम्ही एखाद्या मंदिरावर ट्रस्ट जातात त्या टाईप, म्हणजे ट्रस्ट म्हणून गेले म्हणून तिथले घंटे इकून खायचे नाही राहते, बरोबर आहे का नाही?
हा, नाही, सत्य सत्य, बरोबर.
असा प्रकार हा घडलेला आहे.
हा
तर आम्हाला याच्यात न्याय भेटावा. आम्हाला ही संपूर्ण प्रॉपर्टी, महसूल, भूमी अभिलेख, आम्ही याच्या तक्रारी आमच्या तीन पुतण्यांच्या नावे निफाड पी एस आयकडे केली,
एस पी
हा हा
डीवायएसपी केली आणि कोणीही दखल घेईना. आता आम्ही निर्भय पार्टीकडे आलेलो आहे, आम्हाला तुमच्याकडून न्याय पाहिजे.
कोणी दखल घ्या? हम्म
या जमिनीसाठी आम्ही उपोषणाची सुद्धा तयारी केली, कारण जर गावची जमीन एवढी मोठी एकाच्या घाशात जात असेल, पन्नास कोटीची प्रॉपर्टी ती
ऐंशी एकर
हा
या मिनिटाला जी साठ साठ बिघे जमीन आहे ना एम I D सीच्या शेजारी ती, आणि तिथली व्हॅल्युएशन आज साठ कोटी रुपयाची त्या जमिनीची.
हम्म
भविष्यात.